आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेल्या प्रकाराबाबत आरपीआय झाले आक्रमक. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा शहरातील परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीशांवरती झालेल्या हल्ल्याबाबत जाहीर निषेध व्यक्त करून आरपीआय आठवले गट आणि कलाकार संघटना खानापूर तालुक्याच्या वतीने राकेश किशोर याच्या विरोधात नारेबाजी करून परिसर दणाणून सोडला. त्याच्या पोस्टरला बुटांनी आणि चपलांनी हाणून पोस्टरवरती थुंकून त्याने केलेल्या कृत्याबाबत आक्रमक भूमिकेत दिसले व त्याच्यावरती कठोर कार्यवाही होण्यासाठी विटा तहसील कार्यालयाचे तहसीलदार योगेश टोंबे आणि विटा पोलीस स्टेशनचे उपअधीक्षक जालिंदर फळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आरपीआय मुस्लिम आघाडी, आरपीआय महिला आघाडी, आरपीआय कलाकार संघटना, आरपीआय खानापूर तालुका आठवले गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी होते. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, नेते रामदास आठवले साहेबांचा.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने आज सुप्रीम कोर्टाचे जज भूषण गवई साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला त्या राकेश किशोर ह्या व्यक्तीने केला होता, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व खानापूर तालुक्याचे सर्व कार्यकर्ते येथे जमा झाले असून त्याचा आम्ही सर्वांनी निषेध केलेला आहे. हा देश भारतीय घट घटनेप्रमाणे चालतो आणि प्रत्येक नागरिकाने भारतीय घटना मांडली पाहिजे आणि भारतीय घटनेप्रमाणे आपण जर व्यवस्थित वागलो तर कुणालाही त्रास होणार नाही. आणि जर कोणाला एखाद्याचा त्रास होत असेल असं वाटत असेल तर त्याला न्यायव्यवस्था आहे, तुम्ही न्यायव्यवस्थेत गेलं पाहिजे, तुम्ही पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे, तुम्ही त्यांचा निषेध केला पाहिजे. पण जर असा कोणी हातात कायदा घेऊन जर बूट मारायचा आणि हे जर करायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याला माफी दिली जाणार नाही, हे त्यांनी लक्षात.
या खानापूर तालुक्याच्या वतीने परवा दिवशी सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर ज्या या मनुवादी कार्यकर्त्यांनी बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्या अनुषंगाने खानापूर तालुक्याच्या वतीने निषेध आंदोलन म्हणून खानापूर तालुक्यामध्ये करत आहोत. हे निषेध आंदोलन फक्त प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये लोंढे साहेबांनी घेतलेलं आहे. ये- येणाऱ्या काळामध्ये अशा जर घटना या मनुवादी कार्यकर्त्यांनी जर केल्या तर जशाच तसं उत्तर हे आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि समविचारी ज्या संघटना असतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन अशा मनोवाद कार्यकर् कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना ठेचून काढल्याशिवाय गप बसणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिव.
या भारत देशाचे सरन्यायाधीश हे जे सर्वोच्च पद आहे, ह्या पदावरती असणाऱ्या माननीय भूषण गवई साहेब यांना जो बूट फेकण्याचा व भ्याड हल्ला न्याय मंदिरामध्ये झाला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी Republican Party of India Athawale, Sangli जिल्हा अध्यक्ष कलाकार संघटना यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. तसेच मुस्लिम आघाडी आहे, अ, महिला आघाडी आहे, तसेच इतर सर्व आघाड्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि ही जी घटना घडली आहे ही अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवाची घटना आहे. आणि जो घटना जो तो किशोर जो क- राकेश किशोर नावाचा जो मनुष्य आहे, नराधम आहे, हा वकील असताना त्यानं न्यायदेवतेच्या मंदिरामध्ये सर्व न्याय न्याय न्याय- न्यायाधीशावरती जो बूट बूट फेकण्याचा प्रयत्न केलेला आहे तो अत्यंत लज्जास्पद आहे. आणि त्या निर्लज्जानं एका टी व्हीला सुद्धा मुलाखत दिलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये म्हणलाय, मला ह्याचा काही वाटत नाही. अरे, ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि त्या संविधान संविधानावरती पुरा देश चालतो आणि त्या भारत देशामध्ये अशी घटना घडते. आज साध्या क्लार्कला जरी, एखाद्या शिपायाला जरी मारहाण झाली किंवा शिवीगाळ झाली तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो आणि हा आज नराधम मोकाट फिरतोय. ह्याच्यावरती का तात्काळ अशी कारवाई व्हावी, देशद्रोहा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मागणी आहे. आणि शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, त्याला जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या भविष्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कलाकार संघटना असेल, महिला आघाडी असेल, मुस्लिम आघाडी असेल, रस्त्यावर उतरून उग्र आणि तीव्र असं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.